हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे एकदम पौष्टिक आणि टेस्टी रेसिपी. तर ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्याला करू शकता किंवा मग रात्रीच्या जेवणामध्ये पण करू शकता. ही रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि चवीला तर खूपच स्वादिष्ट आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक लहान वाटी इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण उडदाची डाळ घेतली त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ कुठलेही घेऊ शकतो. डाळ आणि तांदूळ पातेल्यामध्ये घातल्यानंतर दोन्ही आपण छान मिक्स करून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ मिक्स करून झालेले आहेत. आता ह्यांना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. उडदाच्या डाळीमध्ये पावडर असते म्हणून डाळ आपल्याला चांगली चोळून चोळून धुवायची आहे. तर डाळ आणि तांदूळ छान स्वच्छ पाणी निघत तसं आपल्याला चोळून असं व्यवस्थित 5 ते 6 पाण्याने धुवून टाकायचे. डाळ तांदूळ चांगले स्वच्छ धुवून झालेले आहे, पाणी पण स्वच्छ दिसते. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये डाळ तांदूळ डुबेल इतकं पाणी ठेवायचे आणि झाकून एक 5 ते 6 तास झाकून ठेवायचे. 5-6 तासानंतर डाळ आणि तांदूळ छान सोक झालेले आहेत. आता ह्यांना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पेस्ट करून घ्यायची आहे. तर 3 ते 4 चमचे डाळ तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या घालायच्यात. थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरमधनं हे वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हे डाळ तांदूळ मिक्सरमध्ये छान वाटून घेऊया. ह्याचं आपल्याला बेटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे बेटर आपलं वाटून झालेलं आहे, त्याला एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर याप्रमाणे मी हे बेटर करून घेतलेलं आहे. ह्याचप्रमाणे आपल्याला सगळ्या डाळ तांदळाचं बेटर करून घ्यायचं आहे. तर 1 वाटी उडदाची डाळ आणि 2 वाटी तांदूळ घेतल्याने आपल्याला साधारण 3 ते 4 माणसांचा नाश्ता तयार होतो. तर ह्याप्रमाणे हे बेटर तयार झालेलं आहे. बेटरला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेटर मिक्स करून झालं की ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणखीन 4 तास आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. तर ह्याप्रमाणे मी हे झाकून ठेवलेलं होतं. आता ह्याचं झाकण काढून घेतलं आहे. आता ह्या बेटरमध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मीठ घातल्यानंतर बेटर आपल्याला आणखीन एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या बेटरमध्ये आपल्याला सोडा, इनो किंवा काहीच घालायचं नाही आहे, फक्त मीठ घालायचं आहे. आणि बेटर जर घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं आहे. मीठ घालून हे छान हलवून घेतलेलं आहे. एकच डायरेक्शनमध्ये छान हलवून घेतल्यानंतर एकदम फ्लफी बेटर तयार होतो. आता बेटर आपलं तयार झालेलं आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला होता. आता ह्या तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे.
तेल लावून घेतल्यानंतर तव्यावर आपल्याला 1 ते 1.5 पळी बेटर घालायचे आणि छान गोल असं पसरवून घ्यायचं. तर ह्याप्रमाणे बेटरला मी तव्यावर गोल छान पसरवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला काही भाज्या टाकून घ्यायच्यात. तर भाज्यांमध्ये इथे मी बारीक चिरलेली शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची घालून झाल्यानंतर बारीक चिरलेला गाजर घालायचं आहे. गाजर पण आता घालून झालं आहे. गाजर घातल्यानंतर ह्याच्यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला पण आपण एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. कांदा टाकल्यानंतर ह्याच्यावर आपण हिरवी मिरची घालून घ्यायची. हिरवी मिरची पण बारीक चिरून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर एकदम बारीक चिरलेला टमाटा घालायचा आहे. तर सगळ्या भाज्या आता आपल्या घालून झालेल्या आहेत. तर भाज्यांची चव वाढेल त्याच्यासाठी ह्याच्यावर आपल्याला थोडंसं मीठ आणि थोडीशी मिरची घालून घ्यायची आहे. तर सगळ्यात शेवट आता ह्याच्यावर आपण बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. सगळ्या भाज्या घातल्यानंतर एकाच सेकंडनंतर आपण उलटण्याने सगळ्या भाज्या अशा दाबून घ्यायच्यात, म्हणजे त्या ह्या नाश्त्यामध्ये छान लागून जातात. तर सगळ्यात शेवट ह्याच्यावर आपल्याला तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर आपण ह्याला पलटून घेऊया. तर खालच्या साईडने आता हा नाश्ता छान शेकलेला आहे. एकाच मिनटंभर आपण भाज्या टाकलेली साईड पण शेकून घ्यायची, म्हणजे भाज्या पण आपल्या छान शेकल्या जातील आणि चव खूप छान लागेल. तर आता हे दोन्ही साईडने चांगला शेकून झालेला आहे. आता याला आपण गॅसवरून उतरून घेऊया. तर आता आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलरफुल नाश्ता तयार झालेला आहे. हा खायला पण इतकाच छान लागतो. तर तुम्हाला माझी ही टेस्टी आणि पौष्टिक नाश्त्याची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.